हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो जिओ सिम युजरसाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण मित्रांनो जिओने त्यांच्या रिचार्ज प्लॅनमध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. तो कोणता बदल केलेला आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे की जिओचे रिचार्ज प्लॅन हे वाढते भाव हे आता आभाळाला टेकलेले आहेत आणि त्यातच हा एक नवीन त्यांनी रिचार्ज प्लॅनमध्ये बदल केलेला आहे. ते कोणता बदल केला आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर रिलायन्स जिओने त्यांचे सर्वात स्वस्त रिचार्ज 1 GB दैनिक डेटा प्रीपेड प्लॅन बंद केलेला आहे. म्हणजे 1 GBचा जो प्लॅन होता तो आता मित्रांनो जिओने बंद केलेला आहे. त्याची किंमत मित्रांनो 209 रुपये होती आणि त्याची व्हॅलिडिटी ही 22 दिवसासाठी होती. तर दुसरा होता 249चा आणि त्याची व्हॅलिडिटी ही मित्रांनो 28 दिवसासाठी होती आणि 100 SMS आपल्याला फ्री होते. तर हे दोन्ही 1 GBचे जे पॅक होते ते आता आपल्याला घेता येणार नाहीत, ते आता प्लॅन त्यांनी बंद केलेले आहेत. तर आता कोणते प्लॅन सुरू नवीन ठेवलेले आहेत आणि त्याची प्राईस काय आहे आणि नवीन प्लॅन जिओचे कोणते असतील ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो 1 GBचा जो पॅक आहे तो आता आपल्याला भेटणार नाही. आत्ता 28 दिवसाच्या वैधतेसह दैनिक डेटा प्लॅन हा 299 रुपयापासून सुरू होतो व तो 1.5 GB data दररोज आहे. आणि जिओच्या आधी एअरटेल आणि वोडाफोन आयडियाने हे स्वस्त प्लॅन बंद केले होते. या दोन्ही कंपन्यांना आधीच 28 दिवसासाठी 299 रुपये शुल्क आकारतात. तर आता जिओचे सुद्धा मित्रांनो आपल्याला 299 रुपये महिन्याला द्यावं लागणार आहेत. तर रिपोर्टनुसार जिओने प्रति वापरकर्ता सरासरी महसूल ARPU वाढवण्यासाठी हे पाऊल उचललेले आहे मित्रांनो. म्हणजेच वापरकर्त्याने टेलिकॉम कंपनीला दिलेली सरासरी रक्कम ती वाढवून जिओ आपले आर्थिक आरोग्य मजबूत करू इच्छिते. सध्या जिओचा ARPU हा 209 रुपये आहे मित्रांनो. तर दूरसंचार क्षेत्रात मित्रांनो 74.29% हिस्सा फक्त दोन कंपन्याकडे आहेत आणि त्या दोन कंपन्या म्हणजे जिओ आणि एअरटेल मित्रांनो. जिओकडे 40.7% तर एअरटेलकडे 33.69% एवढा मित्रांनो दूरसंचार क्षेत्रामध्ये त्यांची टक्केवारी आहे. आणि बाकी वोडाफोन आयडिया आणि BSNL MTN ही 7.96%वरती आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो दोन कंपन्यांचं किती वर्चस्व आपल्यावरती झालेलं आहे. आणि आत्ता वापरकर्त्याकडे कोणते पर्याय आहेत, म्हणजे आत्ता आपण कोणत्या प्लॅनने रिचार्ज करू शकतो, त्यासाठी मित्रांनो आपल्याला 249 आणि 209 रुपयाचे प्लॅन रद्द केल्यानंतर जिओकडे आता 1 GB दैनिक डेटा असलेला कोणताही प्रीपेड प्लॅन नाही. 1 GBचा रिचार्ज प्लॅन आता आपण करू शकणार नाही मित्रांनो. आता उपलब्ध असलेले बजेट फ्रेंडली प्लॅन कोणते आहेत ते आता आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो आता जर तुम्हाला रिचार्ज करायचा असेल तुम्हाला तर तुमच्याकडे हा 239 रुपयाचा एक प्लॅन आहे. यामध्ये 22 दिवसाच्या वैधतेसह दररोज 1.5 GB data, अमर्यादित कॉलिंग आणि 100 SMS मिळतात. तर हा प्लॅन 249 रुपयांपेक्षा स्वस्त आहे, परंतु त्याची वैधताही 6 दिवस कमी होते. जर तुम्हाला कमी वैधतेसह थोडा जास्त डेटा हवा असेल तर हा एक चांगला प्लॅन आहे. 239 रुपये किंमत जरी असली मित्रांनो तर फक्त ह्याची व्हॅलिडिटी ही 22 दिवसासाठी आहे आणि अगोदर आपल्याला 249ला 28 दिवसाच्या व्हॅलिडिटीसाठी 1.5 GB data हा आपल्याला भेटत होता.
तर आपल्यासाठी हा एक प्लॅन आत्ता उपलब्ध आहे मित्रांनो. आणि दुसरा प्लॅन आहे तो म्हणजे 299 रुपये. यामध्ये दररोज 1.5 GB data, अमर्यादित कॉलिंग, 100 SMS आणि 28 दिवसाची वैधता मिळते. तर हा प्लॅन 249 रुपयापेक्षा महाग आहे, परंतु दररोज तुम्हाला 1.5 GB data भेटत आहे. जर तुम्ही 249 रुपयाच्या बजेटपेक्षा थोडे जास्त पैसे खर्चू शकत असाल तर हा एक पर्याय तुमच्यासाठी खूप चांगला आहे. परंतु तुमचे ह्याच्या पहिले जे तुम्ही 249चा रिचार्ज करत होता तर त्याऐवजी तुम्हाला आता 299चा रिचार्ज करावा लागेल, म्हणजेच तुमचे 50 रुपये हे एक्स्ट्रा जाणार आहेत. आणि मित्रांनो, वापरकर्त्यांनी हे वाढते जे प्लॅन आहेत त्याबद्दल काय म्हटले आहे ते पहा की आता नंबर BSNLला पोर्ट करू. जिओच्या या निर्णयावर अनेक वापरकर्ते संतापले आहेत मित्रांनो. आणि सोशल मीडियावरील काही वापरकर्त्यांनी म्हटले आहे की जिओ हळूहळू त्यांचे स्वस्त प्लॅन बंद करत आहे आणि ज्यामुळे लोकांचा कल हा मित्रांनो BSNL कार्डकडे जात आहे, कारण BSNLचे सर्वात स्वस्त प्लॅन आहेत मित्रांनो, पण त्यांचं नेटवर्क एवढं स्ट्रॉंग नसल्यामुळं सामान्य माणूस त्याला घेऊ शकत नाही आणि गावाखेड्यात त्यांची रेंज थोडी कमी आहे. तर त्यांचं नेटवर्क जर चांगलं असेल तर आपण BSNL एक चांगला पर्याय आहे मित्रांनो. आणि वापरकर्त्याने लिहिले आहे की मित्रांनो बघा, 249चा प्लॅन माझ्यासाठी परिपूर्ण होता, आता मला 299साठी 239 किंवा त्याहून अधिक वैधता खर्च करावे लागेल आणि जिओने स्वस्त प्लॅन परत आणावेत. त्याचवेळी काही वापरकर्ते म्हणतात की आता BSNL सारख्या ऑपरेटर्सकडे पाहत आहेत जे स्वस्त प्लॅन देत आहेत. म्हणजे मित्रांनो, जिओ सिमला आता सामान्य लोक कंटाळून गेलेले आहेत आणि त्यांचा कल हा मित्रांनो आता BSNL कार्डकडे जात आहे. तर हे जे जिओचे वाढते प्लॅन आहेत त्याबद्दल मित्रांनो तुमचे म्हणणे काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आत्तापर्यंत जिओचा रिचार्ज प्लॅन हा किती रुपयाचा घेत होतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि जे जिओने आत्ता रिचार्ज प्लॅनमध्ये बदल केला आहे त्याबद्दल तुमचे म्हणणे काय आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो धन्यवाद.